नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता आरोही आणि गोलू हे बाजूला रागाने निघून जातात आणि तारा आणि मालविकाने आता आरोही आणि गोलूला आता तेथून त्याच्या आईविषयी सांगून बाहेर काढून दिलेलं असतं. इकडे आरोहीला सुद्धा राग आलेला असतो. तेव्हा आता गोलू म्हणतो की आरोही, तू काय एवढा मनात राग घेतेस? नसेल तुझ्या आईचं प्रेम तुझ्या बाबांवर. तेव्हा आता आरोही म्हणते की गोलू, तू काहीही बोलू नकोस, मला माहिती आहे की माझ्या आईचं सुद्धा माझ्या बाबांवरती प्रेम आहे. तेव्हा आता गोलू म्हणतो की तुला कसं माहिती का आरोही, तुझ्या आईने सांगितलंय का तुझ्या बाबांवरती तिचं प्रेम आहे म्हणून? तर आता आरोही म्हणते की नाही ना, हेही गोलू तुझं खरंच आहे रे. तेव्हा आता आरोही म्हणते की मग मी काय करू रे गोलू? तेव्हा गोलू म्हणतो की तू आता फाइंड आउट कर तुझ्या आईचं तुझ्या बाबांवरती प्रेम आहे की नाही. आणि गोलू म्हणतो की जर तसं असेल तर ती नक्कीच I love you म्हणेल. तेव्हा आता आरोही म्हणते की गोलू, मी कसं फाइंड आउट करू? आणि तेवढ्यात आता पिशवी घेऊन बाहेरून आई आजी तिथे येते आणि बाहेरच सोफ्यावर बसत आता आरोहीला म्हणते की आरोही, जरा पाणी आणतेस का? पटकन आता आरोही ही पाण्याच्या जार घेऊन ग्लासमध्ये आता आजीला पाणी देते आणि पटकन आता आजीसमोर येत म्हणते की पाणी. आजी म्हणते की आज शहाण्या बाळासारखं पाणी आणलं ग तू आरोही. आरोही म्हणते की तसं काहीच नाही आहे, मला फक्त जाणून घ्यायचं आहे आईचं बाबावरती प्रेम आहे की नाही. आणि ते ऐकताच आई आजीला पुन्हा पाणी पित असताना ठसका जातो. आरोही म्हणते की अगं आजी हळूहळू. आरोही म्हणते की बाबाने त्याच्या प्रेमाची कबुली दिली पण आईने काही रिप्लायच नाही दिला, तिने सुद्धा I love you म्हणायलाच हवं ना. आई आजी म्हणते की तिने म्हणायला हवं होतं ते, हे तुझं खरं आहे आरोही, पण ती नाही म्हणाली त्याला तू काय करणार? तेव्हा आता राग येऊन आरोही म्हणते की म्हणजे तिचं बाबांवरती प्रेम नाही आहे का? आई आजी म्हणते की अगं तसं नाही आहे, पूर्वी तिचं तुझ्या बाबांवर खूप प्रेम होतं. आजी म्हणते की पण आता तिचं तुझ्या बाबांवर प्रेम आहे की नाही हे मी नाही सांगू शकत. तेव्हा आता आरोही म्हणते की मग मी कसं फाइंड आउट करू? तेव्हा आई आजी विचार करत म्हणते की हे बघ, तुझ्या बाबाला जी गोष्ट आवडते ना तीच गोष्ट तुझ्या आईला आवडते. त्यामुळे जसं तुझ्या बाबांच्या डोळ्यात तुला प्रेम दिसतं ना तसं तुला तुझ्या आईच्या डोळ्यातसुद्धा प्रेम दिसेल, फक्त तिने ते सांगितलं नसेल, असे आता आई आजी ही आरोहीला सांगते. आणि त्यानंतर आता आई आजी दोघांनाही समजावत म्हणते की गोलू, तुझे आईबाबासुद्धा तुझ्यावर प्रेम करतात ना? गोलू म्हणतो हो, ऑफकोर्स करतात ना, आणि दोघेही ते सारखं प्रेम करतात, मला जीव लावतात. तेव्हा आजी आता आरोहीला म्हणते की मग तू सुद्धा शोधून काढ अशी कोणती गोष्ट आहे ज्या गोष्टीवरती आईबाबा सारखंच प्रेम करतात, आणि अशी कोणती गोष्ट आहे की त्या गोष्टीचे आईबाबांच्या डोळ्यात सारखंच प्रेम आहे. आरोही आई आजी तिची भाजीची पिशवी घेऊन आतमध्ये जाऊ लागते आणि म्हणते आरोही विचार कर आणि शोधून काढ ती गोष्ट. आणि आई आजी आता आतमध्ये निघून जाताच इकडे आरोही विचार करू लागते की अशी कोणती गोष्ट आहे जी गोष्ट बाबाला देखील आवडते आणि आईला देखील आवडते.
आणि इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये फोनवर बोलत असताना मालविका आता एक सोन्याच्या दागिन्याचा बॉक्स घेऊन येते आणि तो बॉक्स अक्षयसमोर उघडत म्हणते की अक्षय, आणि त्याच्यातील मंगळसूत्र आता बाहेर काढू लागते. पटकन अक्षय आता मोबाईल बंद करून आता इरावतीला म्हणतो की हे काय चाललंय आत्या तुझं? तेव्हा आता आत्या म्हणते की अरे मंगळसूत्र आहे आणि यातील एक सिलेक्ट कर बरं, लागणारच आहे ना. तर अक्षय म्हणतो की अजून एक आठवडा आहे आत्या. तर लगेच इरावती आत्या म्हणते की हे बघ, एक आठवडा आहे रे, पण मालिकाचे प्रयत्न तर चालूच आहे ना. आणि इरावती म्हणते की मला खात्री आहे ती तुझ्या परीक्षेत नक्कीच पास होईल अक्षय. आणि ते ऐकताच आता अक्षय डोक्याला हात लावतो. आणि इरावती म्हणते की बघ बरं अक्षय, तुला कुठला आवडतं आणि अजिबात वेळ घालवायचा नाही. हा आठवडा झाला की अक्षय लगेच आता तुम्ही लग्न करून टाकायचं. इरावती म्हणते की त्याचं काय आहे ना, मंगळसूत्र हा एक मोक्याचा म्हणजे महत्त्वाचा दागिना आहे, तो जरी एक दागिना दिला ना तरीसुद्धा चालेल. इरावती म्हणते की बघ ना रे अक्षय, यातील कोणता तुला आवडेल? अक्षय म्हणतो की मला काय आहे, तूच बघ आणि तुला जो चांगला वाटेल तो बघून घे. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की मी सिलेक्ट करू का असं म्हणतो का? आणि पटकन आता एक दागिना सिलेक्ट करून आता इरावती म्हणते की हा चांगला जडसुद्धा आहे आणि मस्त आहे. तेव्हा आता अक्षय राग घेऊन इरावतीला म्हणतो की हा अगं याची कडीसुद्धा घ्यायची आपली ऐपत आहे का, आपल्याकडे तेवढे पैसे आहे का? इरावती म्हणते की एवढा एक तर दागिना लग्नामध्ये द्यायला हवा ना तिला. तेव्हा आता इरावती म्हणते की आणि दुकानदाराने सुद्धा सांगितलं हळूहळू पैसे दिले तरी चालेल म्हणाला तो. आणि इरावती म्हणते की अक्षय, हे मंगळसूत्र मला आवडलंय तेव्हा मी हेच फायनल करते. आता तो दागिना बॉक्समध्ये ठेवत इरावती म्हणते की परीक्षा बिरीक्षा संपली ना की एंगेजमेंटमध्ये वेळ घालवायचा नाही, डायरेक्ट लग्न करायचं आहे अक्षय. आणि इरावती आता बाहेर निघून जाते तर अक्षय आता विचारात पडतो. आणि इकडे आता रमा तिच्या बेडरूममध्ये रडत असते. तेवढ्यात आता अक्षय बेडरूममध्ये जातो आणि रडणाऱ्या रमाकडे बघत म्हणतो की काय झालं? तेव्हा रमा मानेनेच नकार देत म्हणते की काही नाही. अक्षय म्हणतो मग तू का रडते? आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की काही नाही झालं तर तू काय रडतेस, तू सांग बरं मला. आणि सीमा म्हणते की आजीने मला फोन करून सांगितलं तू सकाळपासून रडते म्हणून, आणि सगळी कामं सोडून मी तुझ्यासाठी इथे आलो आणि तू मला सांगणारही नाही का रडतेस म्हणून, असे अक्षय आता रमाला विचारतो. आणि त्यानंतर आता इकडे अक्षय म्हणतो की हे बघ रमा, तुला माझी शपथ आहे, काय झालं ते सांग. तेव्हा रमा तिच्या हातातील तुटलेलं मंगळसूत्र आता अक्षयला दाखवते. तर अक्षय म्हणतो काय झालं, तुटलं का? रमा म्हणते की तुटलं नसतं म्हणायचं, वाढलं असं म्हणायचं असतं. रमाने सांगितलेलं असतं की मी किचनमध्ये काम करत होते तेव्हा हे तुटलं आणि अचानक अडकून हे वाढलं. ते ऐकताच आता अक्षय रमाकडे बघतो आणि पटकन खुर्ची घेऊन रमासमोर बसतो आणि म्हणतो की असा खेळ आहे काय? रमा म्हणते की असा काय खेळ आहे, तुम्हाला काय हा खेळ वाटतोय का?
रमा आता रडतच म्हणते, तुम्हाला काहीच नाही वाटत का? हे मंगळसूत्र बायकांसाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि रमा म्हणते की जाऊ द्या, तुम्हाला काहीच नाही कळायचं. आणि रमा म्हणते की मंगळसूत्र तुटलं काय आणि वाढलं काय, तुम्हाला काय फरक पडणार आहे? आणि रमाचे ते सगळे बोलणे अक्षय आता खाली मान घालून ऐकत असतो आणि रमा डोळे पुसत असते तेव्हा अक्षय आता पुन्हा रमाकडे बघतो आणि त्यानंतर अक्षय रमाच्या डोळ्यावरती आता हात ठेवतो तर रमा म्हणते, काय करताय तुम्ही? पटकन त्याच्या खिशातून आता अक्षय हा नवीन मंगळसूत्र त्याने रमासाठी आणलेले असते आणि ते मंगळसूत्र बाहेर काढतो. ते मंगळसूत्र आता रमा बघते आणि ते मंगळसूत्र आता रमाकडे देत अक्षय म्हणतो की माझं खूप चुकलं रमा, मी तुझा खूप रागराग केला, तुझ्याशी खूप वाईट वागलो, पण आता मला माझ्या चुकांची जाणीव झाली. आणि अक्षय आता ते मंगळसूत्र रमासमोर धरतो तर रमाला खूप आनंद झालेला असतो. आणि अक्षयने सांगितलेलं असतं की आजपासून रमा तू हे मंगळसूत्र घालायचं. रमा ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि ते रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र बघून रमाला खरंच खूप आनंद होतो. आणि रमाकडे बघत आता अक्षय म्हणतो की रमा आणि मी अक्षय, रमा अक्षयच्या नावाचं हे मंगळसूत्र. रमा आता खुश होऊन अक्षयकडे बघू लागते. तेव्हा आता रमा ते मंगळसूत्र अक्षयकडे देते आणि अक्षयलाच ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घालायला सांगते. पटकन अक्षय खुर्चीवरून उठत ते मंगळसूत्र आता रमाच्या गळ्यात घालतो आणि ते मंगळसूत्र आता गळ्यात घातलेलं रमाला बघून खूप आनंद होतो. आणि त्यानंतर आता प्रेमाने अक्षय ते मंगळसूत्र रमाला घालता क्षणी रमाला खूप आनंद होतो आणि रमा अक्षयला thank you बोलते. तेव्हा आता अक्षयसुद्धा खूप खुश होतो आणि रमा त्या मंगळसूत्राकडे बघू लागते आणि ते मंगळसूत्र आता आपल्या हातात धरत अक्षय आता त्या आठवणीतून आता हरवून गेलेला असतो. आणि रमाचं त्या मंगळसूत्रावरती किती प्रेम होतं हे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येऊन त्या सगळ्या आता घटना अक्षयच्या डोळ्यासमोर ताज्या झालेल्या असतात. आणि त्या मंगळसूत्रावर रमाचं किती प्रेम होतं हे सगळं आता अक्षयसमोर येऊन अक्षय ते मंगळसूत्र हातात धरून आता विचारात पडतो आणि अक्षयला खूप वाईट वाटत असतं आणि अक्षयच्या डोळ्यातून आता पाणी येत असतं आणि तसंच ते मंगळसूत्र हातात धरून अक्षय आता रमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. तर तेवढ्यात दरवाजातून अक्षयकडे डोकावत आता आरोही तिकडे येऊ लागती आणि इकडे आता अक्षय रडत असतो. तर हळूच आता दबक्या पावलांनी आरोही तिथे येते आणि अक्षयकडे बघत म्हणते की बाबा. तेवढ्यात आता आरोही आलेली बघून अक्षय पटकन आता दुसरीकडे मान वळून त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि आता अक्षयच्या हातातील ते मंगळसूत्र बघत आता आरोही म्हणते की हे काय आहे रे बाबा. तेव्हा आता आरोहीकडे बघत अक्षय म्हणतो काही नाही आरोही. आणि लगेच आता ते मंगळसूत्र बघत आरोही म्हणते की यावरती हे चित्र काय काढलंय रे बाबा. तेव्हा आता अक्षय आरोहीला म्हणते की यावरती रमा अक्षय हे नाव काढलंय. आणि अक्षय म्हणतो की माझ्या आईचं आणि तुझं चित्र आहे हे रमा आणि अक्षय. आणि ते नावावरती हात फिरवून आता आरोही म्हणते की रमा अक्षय म्हणजे रमा आणि अक्षय.
आणि आरोही म्हणते की वाव, हे तर किती छान आहे, पण मग तू रडत का होतास? आणि त्यानंतर उठतच आता अक्षय म्हणतो की त्याचं काय झालं, फक्त माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं म्हणून मी ते पुसत होतो. आणि तेवढ्यात आता ते मंगळसूत्र अक्षय आता त्या बॉक्समध्ये ठेवू लागतो. तर आता आरोही ते मंगळसूत्र घेते आणि म्हणते थांब थांब, मी आईला देऊन येते. अक्षय ते मंगळसूत्र आरोहीकडून घेत म्हणतो की नको नको, ते नाजूक आहे, तुटेल ते. आरोही म्हणते की अच्छा, ते नाजूक आहे म्हणून तू माझ्याकडे देत नाही, तुटेल म्हणून ना. तेव्हा आता अक्षयला आठवते की रमा म्हटलेली असते की ती तुटलं नाही म्हणायचं, वाढलेलं म्हणायचं असतं. आणि तेव्हा अक्षयसुद्धा आता आरोहीला म्हणतो की हे तुटलं नसतं म्हणायचं, ते वाढलेलं म्हणायचं असतं. आणि अक्षय ते मंगळसूत्र आता बॉक्समध्ये ठेवून पुन्हा आता कामावरती बॅग घेऊन निघून जातो. तर आरोही ही आता अक्षयकडे बघते आणि इकडे आता आरोही विचार करते की आजी म्हणाली होती की अशी कोणती गोष्ट आहे ती शोधून काढ, आणि ती गोष्ट म्हणजे हीच गोष्ट आहे, म्हणजे हे मंगळसूत्र जी गोष्ट दोघांनासुद्धा आवडते आणि म्हणूनच दोघांची ही नावं या मंगळसूत्रावरती आहे. आणि इकडे आता राणी ही एकटी असताना पटकन तिचा मोबाईल उघडते आणि त्यामध्ये आता राणीसुद्धा रमा आणि अक्षयचा तो व्हिडिओ बघू लागते आणि त्यामध्ये रमा अक्षयने कशी प्रेमाची कबुली दिली होती हे बघून आता राणी हसतच खूप खुश होते. आणि त्यानंतर तो व्हिडिओ बघत आता हसतच राणी म्हणते वा वा अक्षय भाऊजी लय भारी. तर तेवढ्यात जात असणारी रमा राणीला बघते आणि राणीकडे येते आणि पटकन आता रमा ही राणीकडचा मोबाईल ही हातात हिसकावून घेते आणि म्हणते की भारी ना, आणि हेच बघायचं का आता दिवसभर, काम नाही करायचं का? आणि तेवढ्यात आता आई आजीसुद्धा कपडे घेऊन तिथे येते आणि म्हणते की अगं राणी काय चाललंय तुझं आणि काम नाही करायचं का तुला? तर ह्या फोनवरती बोलत बोलत राणी तिचा मोबाईल घेऊन आता पुन्हा बाहेर जाते. आणि राणी बाहेर निघून जाता तिकडे आई आजी रमाला म्हणते की रमा, मी असं ऐकलंय दारूच्या नशेत माणूस ना स्वतः त्याच्या मनातलं खरं बोलून जातो म्हणे. तेव्हा रमा म्हणते की मला नाही वाटत, कारण मला असं वाटतंय की माणसं ज्यावेळेस दारू पितात ना त्यावेळेस त्या स्टेजला त्या मोमेंटला त्यांच्या मनात जे काही येतं ना तेच ते बोलून जातात आणि त्यामध्ये काहीच तथ्य नसतं असे रमा सांगते. आजी म्हणते की पण अक्षय तर खोटं बोलत नाही ना. रमा आता आजीकडे बघते. आजी म्हणते की त्या दिवशी अक्षय दारू पिऊन तुला जे बोलत होता सांगत होता ना त्या दिवशी मला अक्षयच्या डोळ्यात तुझ्याविषयीचं खरं प्रेम दिसलं रमा. आजी म्हणते की मला त्याच्या डोळ्यातलं प्रेम दिसलं रमा, पण तुला त्याच्या डोळ्यातलं प्रेम बघायचं नाहीये का? तेव्हा आता रमा म्हणते की आजी त्यांचा निर्णय झाला आणि मालविकाला विचार करायला त्याला त्यांनी आता एक आठवडा दिला ना. रमा म्हणते की आई आजी मला वाटतंय आता या विषयावरती आपण काहीच बोलायला नको आणि मला वाटतंय की आई आजी नकोच बोलायला आपण या विषयावर.
आई आजी म्हणते की मालविकाचं सोडून दे ग, पण तुझ्या मनात काय आहे रमा ते मला सांग. आणि आई आजी म्हणते की तुझ्या मनात आहे का अक्षयबद्दल प्रेम? आणि आई आजी म्हणते की जर असेल तर तुझ्याकडे सुद्धा एक आठवडा आहेच की रमा. आणि आई आजी म्हणते की जर तुझ्या मनात त्याच्याविषयी प्रेम असेल तर ते प्रेम बाहेर काढ रमा आणि त्याच्याशी ते प्रेम तू बोलून दाखव. आई आजी म्हणते की अजूनही रमा वेळ गेलेली नाही आहे आणि हीच ती वेळ आहे. जर तुझ्या मनामध्ये अक्षयच्या विषयी जर खरोखर प्रेम असेल तर तू ते प्रेम व्यक्त करून दाखव. आणि जर तुमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम असेल आणि त्याचंही जर तुझ्या प्रेमवर प्रेम असेल तर कदाचित तो चुकीच्या मुलीशी लग्न करून बसेल रमा, तुला कळतंय का? आणि आई आजी म्हणते की मग कदाचित त्याचं अख्खं आयुष्य. तर रमा म्हणते की आई आजी नका ना पुढचं बोलू काहीही. आणि त्यानंतर आता रमा रागाने बाहेर निघून जाते. तेव्हा आई आजी विचार करत म्हणते की रमाने ना तिच्या मनातलं अक्षयला बोललंच पाहिजे आणि व्यक्त करायलाच हवं. आणि लगेच आता आई आजी विचार करते, तर विचार करत खुश होऊन आई आजी म्हणते की एक जण आहे ती रमाला नक्कीच बोलतं करेल आणि ती म्हणजे आरोही. आणि त्यानंतर इकडे आता रमा ही बाजूला येते आणि आई आजीच्या बोलण्याचा आता रमा विचार करू लागते. आई आजीचे बोलणे आता रमाला आठवते. आई आजी म्हटलेले असते की रमा अगं तू विचार कर आणि तुझ्या मनातलं जर तुझ्या मनात खरंच प्रेम असेल तर तू बोलून टाक आणि तुला तसे बोलायची गरज आहे, नाही तर तू चुकीच्या मुलीशी लग्न करेल रमा. हे सगळं आता रमाला आठवतं. आणि त्यानंतर आता इकडे रमा ही तिथे बसलेली असताना आरोही तिथे येते आणि इकडे तिकडे शोधाशोध करू लागते. आणि त्याच वेळेस आता रमा आरोहीला म्हणते की आरोही काय शोधते ग? तर आरोही म्हणते की आई बाबाची ना एक गोष्ट माझ्याकडून हरवली आणि जर ती गोष्ट जर मला भेटली नाही ना बाबा माझ्यावरती खूप रागावतील. रमा आता आरोहीकडे बघते. तेव्हा आता रमा म्हणते की नाही रागावणार, काय हरवलं? तर आरोही म्हणते साखळी हरवली. रमा म्हणते थांब मी शोधू लागते आणि रमासुद्धा आता ते शोधू लागते. तेव्हा आता इकडे आरोहीकडे बघत आता रमा म्हणते की कोणती गोष्ट आहे आरोही मला सांग ना, मी शोधू तरी कशी? तेव्हा आरोही म्हणते की अगं सापडेल, तू शोध तोपर्यंत तिकडे. रमा म्हणते ती गोष्ट काय आहे तेच मला माहिती नाही तर मी कशी शोधू आरोही? रमा म्हणते की फाईल वगैरे आहे का? आरोही म्हणते नाही नाही गं, तू शोध बरं. रमा म्हणते आरू जर तू मला सांगितलं नाही तर मला कशी कळेल? आरोही म्हणते की ती शोध शोध तुला सापडेल. आणि रमा आता त्या टेबलपाशी ती गोष्ट शोधू लागते. रमा म्हणते की या टेबल खाली असेल का, पण काय आहे ते तरी सांग. आरोही म्हणते शोध शोध. रमा आता टेबल खाली बघू लागते. आणि त्यानंतर आता इकडे रमा टेबल खाली वाकलेली असताना पटकन तिच्याकडे असलेलं ते रमा अक्षयचं मंगळसूत्र आरोही बाहेर काढते आणि ते मंगळसूत्र समोर धरत आता आरोही म्हणते की आई सापडलं. आणि रमा उठतच आता आरोहीला म्हणते की काय आहे बघू तरी मला ते. आणि रमा आता आरोहीकडे बघते तर आरोहीने ते रमा अक्षयच्या नावाचं मंगळसूत्र समोर धरलेलं असतं आणि त्या मंगळसूत्राकडे बघत आता रमा ही जुन्या आठवणीत हरून जाते.
आणि ज्या वेळेस आता वडाच्या झाडाला दोरा बांधत असताना रेवाने आपल्याला कसा पाय आडवा घातला होता आणि त्याच वेळेस पडत असताना अक्षयने आपल्याला कसं धरलं होतं आणि त्याच ठिकाणी प्रेमाने रमा अक्षयच्या नावाचं ते मंगळसूत्र आपल्या कसं गळ्यात घातलं होतं हे आता रमाला आठवते. आणि रमाच्या जुन्या आठवणी पुन्हा ते मंगळसूत्र बघून आता ताज्या झालेल्या असतात. आणि पटकन आता रमा ही पुढे जाते आणि आरोहीच्या हातातील ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि ते रमा अक्षयच्या नावावरून हात फिरवते. आणि ते मंगळसूत्र बघत आता रमा म्हणते की हे तर माझं मंगळसूत्र आहे. तर आरोही म्हणते तुझं? हा रमा म्हणते हो, हे माझंच आहे. आणि लगेच आता आरोही म्हणते कुठं आहे नाव? रमा म्हणते हे बघ, हे ते यामध्ये माझं नाव लिहिलंय. तेव्हा आता आरोही ते नाव वाचू लागते, र अ हे काय आहे आई? आता रमा म्हणते की हे बघ, रमा आणि अक्षय, रमा अक्षय. तर लगेच आता रमा भानावर येते आणि त्यानंतर ते मंगळसूत्र आपल्या हातात घेऊन रमा ते मंगळसूत्र आपल्या छातीला कवटाळते आणि त्यानंतर आरोहीला म्हणते की मी हे मंगळसूत्र बाबा माझ्याकडे म्हणजे बाबाकडे व्यवस्थित ठेवून देते. आणि आता रमा ते मंगळसूत्र घेऊन आपल्या बेडरूममध्ये येते आणि पुन्हा ते मंगळसूत्र बघू लागते. आणि त्यानंतर आता ते मंगळसूत्र आरशासमोर धरत रमा आता आरशात बघू लागते. आणि त्यानंतर आता रमा ते मंगळसूत्र समोर धरत आता विचार करते की हीच आहे आपल्या प्रेमाची निशाणी. आणि त्यानंतर आता रमा विचार करते की ही तर फक्त निशाणी आहे, प्रेम तर हरून गेलंय. आणि रमाच्या डोळ्यातून आता पाणी येतं. आणि त्यानंतर आता आरोही पटकन आता आजीकडे येते. आजीला सगळी हकीकत सांगत आता आरोही म्हणते की आजू, अगं जेव्हा मी ते मंगळसूत्र आईकडे दिलं आणि त्याच वेळेस मला बाबांच्या डोळ्यात जसं प्रेम दिसलं ना तसंच प्रेम मला आईच्या डोळ्यातसुद्धा दिसलं. आणि ते ऐकून आता आई आजी खूप खुश होते. आणि त्यानंतर इकडे आता आरोही म्हणते की आजू, आता मला आई बाबांचे अल्बम्स हवेत. आणि तेवढ्यात आता एक पेटी असते, ती पेटी आता आरोही आणि आजी उघडते तर त्यामध्ये आता फोटोंचा अल्बमसुद्धा असतो. आणि पटकन आता ते अल्बम बघताच आरोही खूप खुश होते आणि त्यामध्ये रमाक्षयच्या प्रेमाचे सगळे फोटो असतात. आणि आता आजीसुद्धा खूप खुश झालेली असते. तर इकडे आता अक्षय रमाला घेतलेली प्रेमाची साडी आणि आठवणीची साडी बाहेर काढतो आणि साडी उलगडत आता अक्षय म्हणतो की गेली 7 वर्ष मला जी आरामदायी आनंददायी झोप लागली नव्हती ती झोप काल मला लागली आणि हीच ती साडी, हिच्यामुळे मला एकदम अशी निवांत झोप लागली. आणि हीच साडी मी रमाला दिली होती आणि अजूनही माझं रमावरती प्रेम आहे. आणि त्याच वेळेस आता रमा पाठीमागून आलेली असते आणि रमा आता अक्षयकडे बघते आणि ती साडी पाठीमागून गोळा करत असते. आणि अक्षयने आता शुद्धीत असताना त्या साडीकडे बघत आता पुन्हा रमाला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि रमाने ते ऐकलेलं असतं. आणि त्यानंतर आता अक्षय रमाकडे बघतो तर रमा अक्षयकडे आणि दोघेही त्या साडीची एकत्र घडी घालतात. आणि त्याच वेळेस आता अक्षय घडी घालत असताना रमाच्या हातावर हात ठेवतो.
आणि पुन्हा दोघांच्या आठवणी ताज्या होऊन दोघेही प्रेमात हारून गेलेले असतात आणि आरोहीने आता जवळपास रमा आणि अक्षयला एकत्र आणलेलं असतं. आणि त्यानंतर आता रमा अक्षयचे ते फोटो पुन्हा आता रमा अक्षय समोर आणत आरोही आता रमा अक्षयला कशी एकत्र आणते आणि ते मंगळसूत्र, ती साडी आणि ते फोटो तिघांचाही आता मिलाप करून आरोही रमा अक्षयला त्यांच्या नात्याला पुन्हा कसं नवरा बायकोचं नाव देते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.